शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा जेऊर येथे अक्कलकोट तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार संपन्न झाले. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. या स्पर्धेच्या युगात जर टिकायचे असेल तर स्पर्धा परीक्षेशिवाय गत्यंतर नाही. स्पर्धा परीक्षेचे महत्त्व जाणून जेऊर मराठी शाळेचे मंथन ITS, MTS आणि बुद्धिवंत अशा विविध स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना बसवले होते. विद्यार्थ्यांनी या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन गुणवत्ता यादीत क्रमांक पटकावले आहेत. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व कंपॉस देऊन स्वामी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. जेऊरगावचे वृक्षप्रेमी, शिक्षणप्रेमी, सेंद्रिय शेतीचे प्रणेते, शाळा व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष बसवराज बोरीकरजगी यांनी त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेला फॅन आणि प्रत्येक वर्गाला घड्याळ दिले. शिक्षण विस्तार अधिकारी स्वामी व जेऊर मराठी शाळेचे मुख्याध्यापक गंगाधर जमादार यांच्या हस्ते बसवराज बोरीकरजगी यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी जेऊरचे उपसरपंच काकासाहेब पाटील, जेऊर मराठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सिद्धाराम कापसे, SMC सदस्य बसवराज बोरीकरजगी व विजयकुमार भणगे, अक्कलकोट तालुक्याचे MDM समन्वयक पंडित गुरव, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग, मराठी व कन्नड शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. महादेव सोनार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. नागप्पा आळगी यांनी आभार मानले. जेऊर मराठी शाळेचे मुख्याध्यापक गंगाधर जमादार, उर्मिला शिवगुंडे, सुमित्रा वालीकर, पल्लवी मुरशिळे, संगमेश्वर कोंडे, संगमेश्वर खुने या सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.